सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आरोग्यसेवेत कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांनी शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यामुळे तीव्र आंदोलन छेडलंय. नाशिकमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत शासनाला तातडीची आठवण करून दिली आहे. नाशिकच्या गोल क्लब मैदानातून सुरू झालेला हा मोर्चा शालिमार येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर दाखल झाला. डॉक्टर, नर्सेस, आरोग्य सेवक, सहाय्यक, समन्वयक असे हजारो कर्मचारी हातामध्ये बॅनर आणि घोषणा देऊन आपल्याला न्याय मिळावा यासाठी रस्त्यावर उतरलेत. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनानं घेतलेल्या निर्णयानुसार दहा वर्षांची सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांचे शंभर टक्के समायोजन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र अठरा महिने उलटूनही त्यांची अंमलबजावणी न झाल्यानं कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे.
कंत्राटी आरोग्य कर्मचारी मोर्चामध्ये आहेत. एकोणवीस ऑगस्ट पासून संप सुरू आहे. महाराष्ट्र शासनाने कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समायोजनाचा जो जी आर आहे, चौदा मार्च दोन हजार चोवीस जो निर्णय घेतलेला आहे की सर्व कर्मचाऱ्यांचं समायोजन आम्ही त्वरित करू, दरवर्षी होणाऱ्या भरतीमध्ये आम्ही जागा रिक्त करू. आमची मागणी आहे की घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी. कोरोना योद्धा, नर्सेस, कंत्राटी कर्मचारी, डॉक्टर यांच्या वीस वीस वर्षे सेवा झालेल्या आहेत. अनेकांना लग्न झालेले आहेत, अनेकांचे नातू घरामध्ये आले. वीस वीस वर्ष काम करून सुद्धा घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी होत नाही, अतिशय वाईट आहे. इतर राज्यामध्ये कंत्राटी आरोग्य अभियांत्रिक कर्मचाऱ्यांना कायम केलेलं आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व कंत्राटी आरोग्य अभियांत्रिक कर्मचाऱ्यांना कायम करावं आणि निर्णयाची अंमलबजावणी करावी, समान कामाला समान वेतन द्यावं, यासाठी आजचं हे आंदोलन सुरू आहे.
तर दहा वर्षाची सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांचे शंभर टक्के समायोजन आणि दरवर्षी तीस टक्के प्रमाणे सार्वजनिक आरोग्य, ग्रामविकास, नगरविकास आणि वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये समावेश करून घ्यावा. शासन निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीसनुसार लागू होईपर्यंत सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम लागू करून नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन आणि सुविधा द्याव्यात. ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये आंदोलनादरम्यान दाखल झालेल्या पोलीस खटल्यांची तात्काळ मागे घेण्यात यावेत. राष्ट्रीय आयुष मिशन, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, एच बी टी, आपला दवाखाना, पंधरावे वित्त आयोग, नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र आणि इंजिनिअरिंग, विद्युत आदी विभागातील कर्मचाऱ्यांचंही समायोजन करावं.
समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांचे सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर कंत्राटी सेवा नियमित करावी. नागपूर, गोंदिया, जालना जिल्ह्यांतील सपोर्ट स्टाफ समायोजन नियुक्ती आदेशांची अंमलबजावणी करावी. समकक्ष पद नसल्यास वित्त विभागाच्या पंधरा जुलै दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार नवे पद निर्माण करून समायोजन करावं. उपकेंद्राच्या प्रस्तावित आकृतीबंधात कंत्राटीऐवजी नियमित समुदाय आरोग्य अधिकारी पद निर्माण करावं. कंत्राटी आयुष वैद्यकीय अधिकारी तसेच आर बी एस के वैद्यकीय अधिकाऱ्यांचे समायोजन प्रादेशिक आणि जिल्हास्तरीय रुग्णालये, उपजिल्हा रुग्णालये, कारागृह विभाग आणि इतर ठिकाणी शैक्षणिक अर्हतेनुसार करावे, अशा मागण्या यावेळी या आंदोलकांनी केलेल्या आहेत.
की महाराष्ट्र राज्यामध्ये गेले अडतीस हजार कर्मचारी आहेत आम्ही एन एच एम, त्यामध्ये आमची आता तेहतीस हजार लोक आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. केवळ आमची मागणी एकच आहे, आमचं समायोजन झालं पाहिजे. समायोजन झालं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं चोवीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी आमचा जी आर दिलेला आहे. मंजूर पदाच्या आणि रिक्त पदाच्या आम्हाला तीस टक्के तीस टक्के हे आम्हाला तीस टक्के जागा आम्हाला दिलेल्या आहेत, तरी शासनाने आम्हाला समायोजन करून घेतलं नाही. आम्ही सोळा महिने आम्ही अक्षरशः सोळा अंमलबजावणी व्हावी आणि आम्हाला आमचा हक्क मिळावा, मिळावी, माणूस म्हणण्या जगण्याचा आम्हाला अधिकार मिळावा. मागणी फक्त आमची समायोजन झालं पाहिजे.
शासनाने आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या निर्णयानंतर अठरा महिन्यांपासून कारवाई न झाल्यानं असंतोष वाढलेला आहे. आठ आणि दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या चर्चांमधूनही तोडगा निघाला नाही. परिणामी कर्मचारी बेमुदत संपावर गेलेत. आंदोलकांनी समायोजन, वेतन समानता, पोलीस खटले मागे घेणे, विविध योजनांमधील कर्मचाऱ्यांचे समायोजन या प्रमुख मागण्या मांडल्यात. ग्रामीण आणि शहरी भागातील आरोग्यसेवा ठप्प झाल्यानं रुग्णांना मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागतंय. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा मोर्चा शासनासाठी मोठं आव्हान ठरत आहे. शासनाने तातडीने निर्णय घेऊन या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी सर्वसामान्यांचीही अपेक्षा आहे. आता शासन यावर काय निर्णय घेत आहे आणि कुठल्या मागण्या मान्य करतंय की ह्या मागण्या मान्य करतंय की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.